नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण आहोत गॅलरीमध्ये. हे आहे ओव्याचं झाड, समजलं असेल तुम्हाला. आज आपण बनवणार आहोत ओव्याचे भजी. आहा, मस्तच. मी कालच सांगितलं होतं तुम्हाला आपण ओव्याचे भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक बाऊल घ्या, त्याच्यामध्ये 4 चमचे बेसन घालून घ्या. 4 चमचेच घालायचं, आपण जास्त करणार नाही आहे, थोडेसेच करणार आहोत. झाड पण छोटंसं आहे, चिंटुले चिंटुली पानं आहेत त्याची, त्याच्यामुळे असे 4 चमचे घेतले. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घाला, चिमूटभर जिरे घाला. जिऱ्याने खूप छान खमंग खुसखुशीत मस्त लागतात. मिरची ऑप्शनल आहे. झटपट आहे म्हणजे काही चटणीच टाकायची, पटकन झालं पाहिजे, मिरची कधी वाटत बसणार. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओवा, जसं मी काल सांगितलं, आजी सांगते की असा बारीक करून हाताने मळून ओवा टाकायचा, जेणेकरून त्याच्यात वास येतो. तुम्ही म्हणाल ओवा का, ओव्याचे भजी आहेत, पण ओव्याने एक स्वाद वेगळा येतो म्हणून. आणि त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा थोडासा घालून घ्या, भजी फुगले पाहिजेत म्हणून, आणि छान लागतात. त्यानंतर त्याच्यासाठी चवीनुसार त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घाला आणि थोडं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्या. गुटळ्या नाही झाल्या पाहिजे, बाजूला ठेवून द्या. आणि हे आहेत त्या ओव्याच्या झाडाची पाने, छोटी छोटी आहेत, चिंटुली चिंटुली, मस्त धुवून घेतलेत मी आणि असे बाजूला ठेवलेत. ओव्याची भजी खूप छान लागतात, हेल्दी आहे. आणि हे आपलं बॅटर तयार आहे. त्याच्यामध्ये ही पानं मी थोडी छोटी छोटी पानं डीप करते त्याच्यामध्ये, त्याच्यावरती चमच्याने ते बेसन घालत आहे. असं करत करत आपल्याला मस्त भजी बनवायचे आहेत. आहा, भजी म्हणजे कांदा भजी, ओवा भजी, पालक भजी, आहा काय टेस्ट आणि काय तो वेगळाच एक वास, मस्त लागतं ना. की आता आपण गरम करायला तेल ठेवलेलं आहे आणि आता आपण भजी आपले ओव्याचे तळणार आहोत. असे मी छोटे छोटे चिंटुले चिंटुले भजी असे मी सोडत आहे तव्या पॅनमध्ये, तेलामध्ये त्या, आणि असं मी करते आता आणि असं भाजून घेते आहे. तुम्हाला पण आता होममेडच, हे सगळं होममेडच आहे. गॅलरीमध्ये लावलेलं आहेत ओव्याचं झाड, त्याच्यामुळे हे सगळं ओवा होममेड होता, सगळं रेसिपीज होममेड झालेली आहे. खूप मस्त, आहा काय सुगंध इकडे दरवळतोय. मस्त आजचा बेत आहे चहा आणि ओव्याचे भजी. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पुढे शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा आणि असाच सपोर्ट करत राहा. Thank you.